Akola जिल्हा परिषद कार्यालयात दिग्रस येथील जिल्हा परिषद आंतरराष्ट्रीय शाळेच्या व्यवस्थापन समिती, विद्यार्थी तसेच पालकांनी शाळा भरवली. नवीन वर्गखोल्या बांधण्यास विलंब होत असल्यानं हे अनोखं आंदोलन करण्यात आलं. अकोल्यातील दिग्रस येथील जिल्हा परिषद आंतरराष्ट्रीय शाळेच्या नवीन वर्गखोल्या मंजूर असून सुद्धा बांधकामास विलंब होत आहे. त्यामुळे या वर्गखोल्यांचे बांधकाम तात्काळ करा या मागणीसाठी Akola जिल्हा परिषद अध्यक्षांच्या कार्यालयात शाळा भरवण्यात आली. विद्यार्थी, व्यवस्थापन समिती आणि पालकांनी याआधीच जिल्हा परिषदेमध्ये शाळा भरवू असा इशारा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे दिला होता. त्याप्रमाणे विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषदेतच शाळा भरवली. जिल्हा परिषद आदर्श केंद्र शाळा दिग्रस बुद्रुक ही शाळा पातूर तालुक्यातील एकमेव आदर्श शाळा आहे. मात्र यातीलच विद्यार्थी वर्ग खोल्या नसल्यानं उपेक्षित आहे. शाळेला सहकार्यामुळे 2019 मध्ये आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त झाला. शाळेची प्रगती बघून शासनानं 2022 मध्ये ही शाळा आदर्श शाळा म्हणून घोषित केली. शाळेमध्ये इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत वर्ग आहे. वर्ग खोल्यांअभावी कॉन्व्हेंटचे वर्ग बंद आहे. शाळेची पटसंख्या 207 आहे. 2 वर्षांपूर्वी पटसंख्या 239 होती. यावेळी तांदळी खुर्द, तांदळी बुद्रुक, तुलंगा, सस्ती, दिग्रस खुर्द येथील 50 विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येतात. शाळेच्या शिकस्त वर्गखोल्या 2021 मध्ये पाडल्या. तेव्हापासून विद्यार्थ्यांना बसण्यासाठी वर्गखोल्या नाही. परिणामी शाळेची पट कमी झाली आहे. शाळेला 9 वर्गखोल्यांसाठी एका वर्षापूर्वी निधी प्राप्त झाला आहे, परंतु टेंडरचं कारण सांगून बांधकाम सुरू झालं नाही. शाळेचे रखडलेले बांधकाम त्वरित पूर्ण करण्याचे निर्देश द्यावे अशी मागणी विद्यार्थी आणि पालकांकडून करण्यात येत आहे.
देवेंद्र गवई, मी इयत्ता पाचवी. माझ्या गावाचं नाव दिग्रस बुद्रुक. मी आमच्या शाळेत आम्ही पहिल्या वर्गात होतो, पण आमची शाळा पाडली. मग बांधणं बांधणं करतो, पण बांधणंच झाली नाही. आणि आमची शाळा की आम्ही मग पहिल्या वर्गापासून झाडाखालीच बसलो. माकडं आमच्या अंगावर घाण करतात आणि माकडं दांड्या पाडतात खाली, पण आमच्या अंगावर पडतात, ते लय लागतात. पण आमच्या टीचर कधी कधी बिमार पडतात. मग आम्हाला आमचा अभ्यास बराबर होत नाही, मुलं पण बिमार पडतात. बस.
आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी इयत्ता सातवीत शिकून आम्ही बाहेर बसतो. आम्हाला वर्ग नाही. आम्ही बाहेर बसल्याने आमच्या अंगावर घाण होते, खूप घाण पडते. माकडं डांगडूळ करतात आणि आम्ही जर जेवायला बसलो तर तेच घाण आमच्या डब्यात पडते, पण तरी आम्हाला नाईलाज आहे, आम्हाला बाहेरच बसावं लागते. जर आमच्या शाळेची, आम्ही शाळा सोडून जात आहोत, आमच्या शाळेची जर पट कमी झाला तर त्याचा जर आमच्या शाळेची पट कमी झाला तर त्याचा जबाबदार फक्त जिल्हा परिषद राहील.